हिंदुस्तान हिंदुओं का है, फिर भी हुकूमत मुसलमानों की चलती है. ये मैं कभी मैं कभी नहीं बर्दाश्त करूंगा, कभी भी नहीं. और जो है वो है, वो हमारे हैं. एक नागरिक के हैसियत से हम इनका हक मानते हैं कि यहाँ रहने का उसका हक है मुसलमानों का. लेकिन आप यहाँ रहेंगे और प्यार पाकिस्तान पे पाकिस्तान पर करेंगे, कैसे माने हम? हिंदुस्त हिंदुओं की चलते कुछ वहाँ ऐसे कोई मस्ती और गर्व कोई से नहीं चलते.
खरं तर हा व्हिडिओ दाखवण्याचं विशेष असं काही कारण अजिबातच नव्हतं, मात्र हा व्हिडिओ दाखवणं गरजेचं वाटलं म्हणून हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुम्हाला एक काम करायचं आहे, हा व्हिडिओ इतका शेअर करायचा आहे की हा उद्धवजींपर्यंत पोहोचेल, म्हणजे उद्धवजी यांना सुद्धा कळेल की आपले वंदनीय वडील बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही हिंदुत्वाच्या विचारांची प्रतारणा केली नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही आपल्या भूमिकेवरून घूमजाव केलेलं नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या विचारातून शिवसेनेला मोठं केलं तोच विचार उद्धवजींनी पायदळी तुडवलेला आहे. मात्र एका गोष्टीचा अभिमान अजूनही आहे की eknath shinde आणि त्यांचे सहकारी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार अजूनही पुढे नेत आहेत. याचंच उदाहरण म्हणजे विशाळगडावर जे हिरवं अतिक्रमण झालेलं आहे ते हिरवं अतिक्रमण लवकरच हटवण्यात येईल अशी ग्वाही एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. यावरचा सविस्तर व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत. हिरव्या मतांसाठी भगव्याला फडकं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना यंदाच्या निवडणुकीमध्ये भगव्याची ताकद नक्कीच दाखवून द्या मित्रांनो. यंदा होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गाफील राहू नका. उद्धव ठाकरे सारख्यांच्या हातात सत्ता गेल्यानंतर काय काय होऊ शकतं याची झलक दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत आपण बघितलेली आहे. त्यामुळे आता परत फसू नका. हिंदू म्हणून एकत्र या, हिंदुत्वाच्या विचाराला पुढे न्या, हिंदुत्ववाद्यांना बळकटी द्या, एवढीच विनंती. जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.